भाग पाडायला पाहिजे.
अगदी. भारतानं नागरी ठिकाणांवर हल्ला केला नाही जसं आपण म्हणालात, भारतानं अगदी अत्युच्च दर्जाचा संयम दाखवला. हा संयम, ही संवेदनशीलता आणि मानवी मूल्यांची जपणूक आणि युद्धशास्त्र यांचा मेळ आपण कसा घालाल?
असं आहे की हे तर अर्थात बरोबर आहेच, म्हणजे त्याच्यात काही डाऊट नाही आहे. परंतु असं असतं की हे जे पाकिस्तानशी जे युद्ध चालणार आहे हे खूप दिवस चालणार आहे. तर आपण आपले जे ॲम्युनिशन वापरतो, आपले जे ड्रोन्स वापरतो, हे सगळं आपण योग्य टार्गेट्सवरती योग्य वेळेला हल्ला करण्याकरता वापरलं पाहिजे. म्हणजे जर आता तुम्ही एक लक्षात ठेवा, आपण जे ड्रोन्स वापरले भारताचे मेड इन इंडिया, त्याची किंमत 10 कोटी सुद्धा नाही, मला वाटतं की 5 किंवा 6 100 कोटीला 100 ड्रोन्स मिळाले होते. अर्थात 1921 सालाची ही बाब आहे. म्हणजे आपण कमी किमतीच्या टार्गेट ड्रोन्सनी आपण पाकिस्तानचं नुकसान करतो. आपण जर महागडी शस्त्र वापरली पाकिस्तानचं नुकसान करण्याकरता तर त्याची कॉस्ट इफेक्टिव्हनेस राहत नाही. तर टार्गेट इव्हॅल्युएशन, टार्गेट कुठल्या टार्गेटवरती नेमकं कुठलं शस्त्र वापरायचं हा एक मिलिटरी निर्णय असतो आणि आपण त्याप्रमाणे काम करतो आहे, ज्यामुळे आपली जास्त वेळ युद्ध करण्याची क्षमता राहील. आणि आपलं ऑब्जेक्टिव्ह काय आहे युद्धाचं, दोन मोठी ऑब्जेक्टिव्ह आहेत. एक तर दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प जर अजून सापडले तर त्यांचं नुकसान करायचं. दुसरं, पाकिस्तानी सैन्याची जी लढण्याची क्षमता आहे ती अत्यंत कमी करायची. आणि शेवटचं आणि फायनल एम असेल, हे सगळं करताना जर आपल्याला पाकिस्तानचे तीन तुकडे करता आले, म्हणजे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचा भाग बनेल, मग जे बलुचिस्तान आहे हे सेपरेट राष्ट्र बनेल आणि नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स किंवा खैबर पख्तूनख्वा जिथे सगळे पठाण राहतात तो अफगाणिस्तानचा भाग बनेल. असं झालं तर पाकिस्तानची क्षमता ही अत्यंत कमी होईल. हे आपलं ध्येय आहे आणि त्या ध्येयाच्या दृष्टीने आपण जातो आहे. आपण विनाकारण पाकिस्तानच्या माणसांना मारणार नाही, आपण पाकिस्तानची लढण्याची आणि दहशतवाद कृत्य करण्याची क्षमताही कमी करतोय, की जे एक युद्ध शास्त्राच्या दृष्टीने अतिशय उत्तम असं धोरण आहे.